चला तर मग आज बनवूया आपण विदर्भ स्पेशल गोळा भात आणि कढी. भाजी पोळी बनवायचा कंटाळा आला असेल आणि काहीतरी चटपटीत खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका. तर असा हा गोळा भात तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक मिक्सरचं पॉट आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला तुरीची डाळ घालून घ्यायची आहे 1 कप भरून. जी आपण वरणासाठी वापरतो ना तीच तुरीची डाळ आपल्याला चटणी पॉटमध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 2
मोठ्या लसूण पाकळ्या, थोडे आल्याचे तुकडे घालून घेऊ, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा भरून धने आणि 1 गोडलिंबाची पत्ती घालून आपण झाकण लावून हे रवाळ मिक्सरमधून वाटून घेऊ. आणि हे बघा, आपली ही डाळ अशी रवाळ वाटून झालेली आहे. ज्या प्रमाणात जाड रवा असतो ना अगदी तशी वाटून घ्यायची, खूप बारीक आपल्याला इथे ही डाळ करायची नाही आहे. त्यानंतर ही डाळ आता आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. यामध्ये बेसिक मसाले घालून घेऊ. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं, 1 चमचा लाल तिखट, 1 पाव चमचा हळद, मूठभर कोथिंबीर,
बारीक कापून घेतलेले 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं,
पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे भरून कच्चं तेल घालून घेऊ. हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. सगळं एकजीव झालं. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला सैलसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे आपलं हे सैलसर भिजून तयार झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि एक 10 मिनटं हे असंच मुरून घेऊ. बॅटर भिजेपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ आणि भात शिजायला ठेवून देऊ. तर त्यासाठी इथे मी 1 कप भरून तांदूळ घेतला, जो नॉर्मल आपण भातासाठी वापरतो तोच तांदूळ आपण इथे वापरलेला आहे. आता हा तांदूळ स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेऊया. भरपूर सारं पाणी घालायचं, म्हणजे यामध्ये जे आपण पावडर लावलेलं असतं ते पावडर निघून जातं आणि असं चोळून चोळून तांदूळ धुवून घ्यायचे. तर हे तांदूळ आता मी 3 पाण्याने धुवून घेते. तांदूळ धुवून झालेला आहे. आता गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली आणि त्या कढईमध्ये सर्वात अगोदर पाणी घालून घेऊ. तर जेवढा आपण इथे तांदूळ घेतला त्याच्यात तिप्पट आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपण 1 कप भरून तांदूळ घेतला होता तर इथे मी 3 कप भरून पाणी घालून घेते. 3 कप भरून पाणी घालून झालेलं आहे. गॅस सुरू करून या पाण्याला उकळी काढून घेते. झाकण ठेवून घेऊ, म्हणजे आपल्या पाण्याला लवकर उकळी येईल.
3 ते 4 मिनिट झालेले आहे आणि आपल्या पाण्याला हलकेसे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये आपण हे धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊ. गॅस पूर्णपणे मोठाच ठेवायचा सुरुवातीला. 1 चमचा भरून मीठ घालून घेऊ व 1 चमचा भरून कच्चं तेल घालून घेऊ. असं कच्चं तेल घातलं ना की भात छान मऊ होतो आणि मोकळासुद्धा होतो. मिक्स करून घेऊ. आता आपल्या तांदळाला छान उकळी आलेली आहे. यावरती झाकण ठेवून गॅस आता कमी करून घेऊ. मंद आचेवरती आपल्याला हे तांदूळ आता इथे शिजवून घ्यायचे आहे. तांदूळ शिजत आहे आणि हे बॅटर भिजत घालून 10 मिनिटंसुद्धा झालेले आहेत. आता बघा चांगला घट्ट इथे असं हे डाळीचा गोळा तयार झालेला आहे. एकदा आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला या सारणामधून छोट्या लिंबा एवढा गोळा काढून त्याचे ज्याप्रमाणे आपण मुठ्ठे बांधतो अगदी तसे इथे आपल्याला मुठ्ठे बांधून घ्यायचे आहे. बघा इथे हा एक मुठ्ठा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण इथे दुसरा मुठ्ठा करून बघू. हा दुसरा मुठ्ठा इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आता या पूर्ण सारणाचे आपण मुठ्ठे तयार करून घेऊ. आणि हा सर्वात शेवटचा मुठ्ठा. तुम्ही गोल आकाराचे सुद्धा हे करू शकता, परंतु आमच्याकडे मात्र असे हे मुठ्ठ्याच्या साईजचेच आकाराचे करतात, त्यामुळे मी असेच केले. आता 1 वाटी तुरीच्या डाळीपासून इथे 7 मुठ्ठे तयार झालेले आहेत. 5 मिनिट झालेले आहे. आपण भात चेक करू आणि आपला भात इथे आता अर्धवट शिजलेला आहे. अर्धवट भात शिजला की आपल्याला हे मुठ्ठे या भातावरती ठेवून घ्यायचे आहेत. मुठ्ठे भातावरती ठेवून घेतले की यावरती आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं हे आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपले हे तीनही आंबे छान उकळल्या गेलेले आहेत आणि पूर्णपणे आता इथे ह्या कैऱ्या गार झालेल्या आहेत. आता यामधून आपण एकाच कैरीची कढी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला या कैरीचा पल्प काढून घ्यायचा आहे. पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे ही कैरी अशी चोळून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये जो पल्प असतो ना तो घुईपासून म्हणजेच बीपासून वेगळा होऊन जातो. आता असा हा पल्प आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. पल्प काढण्यासाठी थोडंसं असं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे या सालाला जे काही लागलेला पल्प असेल तो सुद्धा निघून जाईल. तसंच आपण ही घुईसुद्धा अशी पूर्णपणे क्लीन करून घ्यायची. थोडंसं पाणी घालून घ्यायचं. एका आंब्याचा पल्प मला अगदीच कमी वाटत असल्यामुळे मी आणखी दुसरी कैरी घेतली आणि पहिल्याप्रमाणेच या कैरीचा सुद्धा पल्प काढून घेते. आणि हे बघा इथे आपला हा पल्प काढून तयार झालेला आहे. हा तयार पल्प आता आपण मिक्सरच्या ज्या पॉटमध्ये आपण डाळ बारीक करून घेतली त्यामध्येच घालून घ्यायचा आणि त्यामध्ये घालून घेऊ. आता आपण पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा आणि आणखी अर्धा चमचा एवढं बेसन पीठ घालून घेऊन मिक्सरमधून हलकंसं आपण फिरवून घेऊ. आणि हे बघा, हे आपलं मिक्सरमधून छान फिरवून झालेलं आहे. असं फिरवण्याचं कारण म्हणजे आपला जो पल्प आहे तो पल्पसुद्धा प्लेन होतो आणि बेसनाच्या गाठी होत नाही. आता आपल्याला या पल्पपासून कढी बनवायची आहे. आपली संपूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण कढी घालूया, परंतु त्यापूर्वी आपण एकदा भात चेक करून घेऊ. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि बघा, आपल्या या भाताचं पाणी तर पूर्णपणे आटलेलंच आहे, परंतु हे गोळेसुद्धा 5 ते 7 मिनिटांमध्ये आरामात शिजून जातात. तरीही एक वेळ 1-2 मिनटं मी झाकण ठेवून घेते आणि ही वाफ यामध्येच राहू देते. 2 मिनिट झालेले आहे. आता झाकण न काढता आपण गॅस बंद करून घेऊ, म्हणजे वाफेनीच यामधले जे गोळे आहेत ते पूर्णपणे शिजून जातात. भात आपण दुसऱ्या शेगडीवरती ठेवून घेऊ आणि इथे आता तयार करून घेऊ आपण कढी. कढी फोडणी घालण्यासाठी गॅसवरती गंज ठेवला आणि त्यामध्ये आता आपण घालून घेऊ तेल. तेल या कढीसाठी खूप जास्त नाही घालायचं आहे. अगदी पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे भरून तेल घालून घेतलं आणि तेल इथे आपल्याला छान कडकडीत तापून घ्यायचं आहे. तेल तापेपर्यंत फोडणीसाठी लागणारं साहित्य काढून घेतलं. एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक पाव चमचा भरून मेथीदाणे आणि एक पाव चमचा भरून आपण घेतला आहे इथे हिंग. सगळं एकत्र करून घेतलं आणि तेल आता इथे तापलेलं आहे. अशा ह्या तापलेल्या तेलामध्ये आपण हे सगळं घालून घेऊ. एक हिरवी मिरची घालून घेऊ आणि एक कढीपत्त्याचे पान मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये आपण घालून घेऊ हा पल्प. लसूण मस्त फोडणीतच घालून घ्यायचा, म्हणजे छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. इथे थंडच पाणी वापरलेलं आहे. पाणी मात्र आपल्याला इथे भरपूर घालून घ्यायचं आहे, कारण कैरी जी असते ती आंबट असते, त्यामुळे खूप आंबट आपल्याला कढी नको असते. म्हणून आता इथे आपण एक पाऊण गडवा भरून पाणी घालून घेतलं आणि पेल्याने म्हणाल तर 3 पेले भरून पाणी घालून घेतलं. कन्सिस्टन्सी चेक करा. उकळल्यानंतर ही आणखी घट्ट येणार. आता यामध्ये एक पाव चमचा भरून हळद, चवीपुरतं मीठ, अंदाजे एक अर्धा कप भरून गूळ, कारण हे खूप आंबट असतं त्यामुळे इथे गुळाचं प्रमाण थोडं आपल्याला जास्त घालावं लागतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. एकदा टेस्ट करून पाहायची, कमी वाटलं तर आणखी गूळ आपल्याला घालता येतो. त्यामुळे मी थोडासा गूळ आता इथे बाजूला काढून ठेवला. आता गॅस पूर्णपणे मोठा करून घेते आणि या कढीला छान उकळी काढून घेते. बघा, गूळ यामधला पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि आपल्या कढीला छान कलर आलेला आहे.
मस्त असा कत्था कलर, हलकासा कत्था कलर आपल्या या कढीला आलेला आहे. आता गुळाला पूर्ण गोडपणा नसतो, थोडासा त्याच्यामध्ये खारटपणा, आंबटपणा असतो. त्यामुळे कुठलाही गुळाचा पदार्थ जर करत असू ना आपण तर त्यामध्ये थोडी साखर घालायची. तर इथे आपण 2 चमचे भरून साखर घेतली आणि आता मिक्स करून घेऊ. आता ही कढी आपल्याला मस्त 10 मिनटं मंद आचेवरती उकळून घ्यायची आहे. जेवढी ही कढी उकळेल ना तेवढी ती चवीला छान लागेल. तर आता ही कढी मी छान उकळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला गोळा आणि भात कसा खायचा ते सांगते. बघा इथे आपली कढी छान उकळी आलेली आहे आणि मी टेस्ट केली असता आपल्याला यामध्ये आता गूळ घालायची गरज नाही. हा जेवढा गूळ वाचलेला आहे तो आता आपण घालणार नाही आहोत. 10 मिनिट झालेले आहे आणि बघा आपल्या कढीचा मस्त कलर आलेला आहे. असा कलर आला की समजायचं आपली कढी झालेली आहे. आणि कन्सिस्टन्सी बघा, बिलकुल परफेक्ट आपल्या कढीसारखी कन्सिस्टन्सी झालेली आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. आता आपण गॅस बंद करून देऊ. भात झाला, कढी झाली. आता या भातावरती खाण्यासाठी आपल्याला तेल कढवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक आपण तडका पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये मोठे 2 चमचे भरून तेल घालून घेऊ. इथे तेल शेंगदाण्याचं वापरलेलं आहे. जर तुम्ही शेंगदाण्याचं खात नसाल तर जे तुम्ही नेहमीसाठी खाता ते कुठल्याही प्रकारचं तेल घातलं तरी चालेल. आणि तेल इथे आता आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. तेल मीडियम तापलं, आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि मस्त मोहरी इथे तडतडून घेऊ. आणि हे बघा आपली मोहरी इथे छान तडतडायला लागलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे लाल मिरच्या. अशी छान लालसर होईपर्यंत ही लाल मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे. आता आपण बघूया गोळा आणि भात कसा वाढून घ्यायचा. तर आता हे बघा इथे आपला गोळा आणि भात मस्त शिजलेला आहे. आता त्यापैकी आपण पहिल्यांदा असा भात काढून घ्यायचा. इथे भात शिजवताना मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खूप जास्त आपल्याला आसटही नाही शिजवायचं आहे आणि खूप जास्त कडक पण नको. म्हणजे असा दाणेदार भात आपल्याला इथे शिजवून द्यायचा आहे, शिजवायचा आहे, परंतु दाणेदार असूनही मात्र तो सॉफ्ट असायला पाहिजे. भात वाढून घेतला. आता आपण इथे गोळासुद्धा वाढून घेतला. त्यानंतर आता काय करायचं, हा जो भात आहे ना हा भात थोडासा असा मोकळा करून घ्यायचा आणि हा गोळा असा कुस्करून घ्यायचा. बघा छान सॉफ्ट गोळा इथे तयार झालेला आहे. इझिली हा तुटतो आहे आणि बघा छान दाणेदार असा गोळा तयार झालेला आहे. असा हा तयार गोळा आता आपण या भातावरती घालून घ्यायचा आणि वरून असं कढवलेलं मोहरीचं तेल घालून घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर एक मिरचीसुद्धा यामध्ये तुम्ही कुस्करून घालू शकता. आता मिरची मी सध्या बाजूला काढून ठेवते. गोळा आणि भात इथे व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घेते. गोळा आणि भात आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. जर तुम्ही थोडं स्पायसी खात असाल तर ही जी मिरची आहे ना ही मिरची अशी अर्धी करून यामध्ये अशी बारीक करून घ्यायची.
आणि अशी ही बारीक मिरचीसुद्धा यामध्ये कालवून घ्यायची, अगदी अप्रतिम लागते. आणि त्यासोबत आता आपण इथे बनवलेली कैरीची कढी तर खूपच छान लागते. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने हा गोळा आणि भात करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपला भात छान सॉफ्ट झालेला आहे बघा, याचा असा छान घास तयार होतो आहे. असा एक घास खाल्ला की त्यासोबत एक चमचा भरून कढी प्यायची. बघा अगदी अप्रतिम अशी ही कढी लागते. नाही तुम्ही गोळा भात केला तरी तशीही जेवणासोबत जर तुम्ही ही कढी बनवली ना तर अर्धी चपाती नक्कीच जास्त खाल. तोंडी लावणं म्हणून सुद्धा तुम्ही ही कढी वापरू शकता. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्त अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.